ज्ञानदेव तुकाराम, रामचंद्र भगवान की जय, महावीर हनुमान की जय।
सर्व गावकरी मंडळींना आम्हाला पहिल्याच वेळेस आल्या आल्या सेवा दिलेल्याबद्दल गावकऱ्याचं हार्दिक अभिनंदन. या वाचायचं कोणा?
हॅलो, पुढचे वाचक राहतील शिवाजी महाराज देगावकर, सूचक लक्ष्मण महाराज लोकांनी कोपरगाव.
हे याला लावलं का नुसतं पाहत ठेवू. गुला गुला. त्यांचा हा मीच लिहितो आता. त्यांनी चालले आता मीच लिहितो. नुसतं म्हणायचं, काहीच करायचं नाही.
पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, राजा रामचंद्र भगवान की जय, पवनसुत हनुमान की जय. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वते नमो नमः. रावण लपुनी रणमेळी, राम येऊनी सौमित्रा जवळी, शक्ती भेदुनी हृदय कमळी, धरातळी प्रवेशली.
रामचंद्र भगवान की जय. असो भगवंताच्या कृपा आशीर्वादाने जगाचे मालक भगवान प्रभू रामचंद्र खरोखर ज्या आपल्या गावामध्ये खुजडा नगरीमध्ये भगवंताची कृपा झाली. भगवंताची कृपा झाली असेल, भगवंताचं कोणत्याही प्रकारचं चिंतन होऊ शकत नाही. खरोखर आपल्या परिसरामध्ये मारोतराव महाराज, मोतीराम महाराज, खरोखर विनायक महाराज मोठे गुरुजी, महाराज येणार होते, मात्र त्याच्या घरी आज त्याच्या वडिलांची पुण्यतिथी होती, म्हणून महाराज आले नाही. उद्या सकाळी पुण्यतिथीचं जेवण आहे. नाही तर महाराजाला ज्या ठिकाणी महाराजाच्या हातावर किती गावाला शक्त्या, 900 गावाला शक्ती, 360 दिवस आणि 900 गावाला शक्ती. म्हणून महाराज आवले नाही, नाही तर महाराजाला लय आवड आहे. म्हणून खरोखर आपल्या भागामध्ये खरोखर भगवंताची खरोखर भरपूर आपल्या भागामध्ये काय आहे, भगवंताचं लक्ष आहे. खरोखर आपल्या परिसरामध्ये खरोखर महाराजाचे सप्ते होतात, महाराजाच्या शक्त्या होतात. खरोखर ज्या गावामध्ये रामायण आहे, त्या गावामध्ये तीन देवाची कृपा असते. पहिली गोष्ट, पहिली गावचा मेळ्या मारुतीरायाची कृपा असते. दुसरी कैलासामध्ये भगवान शंकर परमात्मा राहतात, त्याची असते. आणि तिसरी जगाचे मालक भगवान प्रभू रामचंद्र, त्याची कृपा असते. म्हणून आपल्या भागामध्ये कोणत्याही प्रकारची म्हणजे गारपीट होत नाही, कोणत्याही प्रकारचं अति जोराचं तुसाट्याचं वारं नाही. खरोखर आपल्या भागामध्ये खरोखर देवाची लय कृपा आहे. म्हणून कोणत्याही प्रकारचा माणूस देवाला विसरू नाही. आणि देवाला विसरले की काय होतं? हा, तया थोर झाली हानी, वसतील खाणी 84च्या बाबा. म्हणून माणसाला जन्माला आल्याच्या नंतर देवाची सेवा घडलीच पाहिजे. जर देवाची सेवा नाही घडली तर माणसाला लय दुःख भोगावं लागतात. मनुष्य जन्म म्हणजे कसा? समद्या जन्मामध्ये श्रेष्ठ जन्म आहे. या जन्मामध्ये समजा देवानं ज्ञान दिलेले आहे. ही मै माय आहे, ही मै बहीण आहे, हे मुवा मालक आहे, हे मुवा मुलगा आहे, मै लेक आहे. बाकी जन्मामध्ये कोणत्या प्रकारचा विचार नाही, कोणत्या प्रकारचं ज्ञान आहे काय? जनावरांमध्ये आहे काय? जनावरांना म्हणलं, एखाद्या म्हैशीला म्हणलं असतं, चला खुजडा नगरीमध्ये आपण शक्तीचा कार्यक्रम करू, होईल काय? नाही बाबा. खरोखर आपण कसे पुण्यवान आहेत, म्हणून आपल्याला काय केलं देवानं? मनुष्य जन्माला घातलं आणि हे देवाचे कार्य करण्याची आज्ञा दिली. हा, म्हणून माणसानं सदा देवाचे चिंतन मुखामध्ये घडलं पाहिजे. आणि ज्याच्या मुखी नामस्मरण, काळ वंदे त्याचे चरण.
माणसाच्या मुखाला देवाचं नाम असलं नाही ना, त्याच्याकडे काळ सुद्धा येऊ शकत नाही. एवढी देवाच्या नामामध्ये शक्ती आहे. ज्याची श्रीराम भक्ती त्यासी भय नाही कल्पांती. कळी काळ पाया लागती विघ्ने होती कामाला. माणसावर विघ्न येणार काय होतंय? कामाला होतंय. हा, त्याच्या मनाप्रमाणे देव कार्य करतोय बाबा. जरासं लक्ष्मणाचं लक्ष बाजूला गेलं, हा, तर हे काय झालं? शक्ती येऊन हसायला लागली बाबा. आपलं लक्ष लेकरा बाळावर, शेती बाळावर. हा, देवानं सांगतील कामामध्ये काम, काही म्हणा राम राम. काम करीत असताना सुद्धा तुम्ही देवाच्या नावाला विसरू नका. हा, आता आपण आता याच्याकडे जाऊ. आता या ठिकाणी खरोखर आता लक्ष्मणाला शक्ती लागल्याच्या नंतर रावणाला कळालं, माझ्या बाणानं काय झालंय, लक्ष्मणाला शक्तिपात झालाय आणि आता राम मला मारल्याशिवाय राहत नाही. म्हणून काय झाला, तो रावण आपल्या राक्षसाच्या सैन्यामध्ये लपून बसला. पुढे प्रकार काय झाले?
जैसा सर्प परवेशे वारुळी, तैसी शक्ती भेदली हृदय कमळी. ते देखुनी ते वेळी राम कळवळी बंधू स्नेहे.
राम कळवळी बंधू स्नेहे. रावणाला चिंता लागली. हा, एखाद्या सर्पानं दंश करू द्या माणसाला, त्याला वाटते म्हणा हे माणसं मारल्याशिवाय आहे राहत नाही. म्हणून ते साप काय करते, एखाद्या वारुळामध्ये जाऊन लपत आहे. आता भगवंताला कोणला लक्ष्मणाला शक्ती लागली म्हणून त्याला भगवान परमात्मा काय करू लागले? दुःख करू लागले.
राम कृपाळू संपूर्ण शक्ती उपडावया जाण, वांचवावया लक्ष्मण करी स्पर्शन अमृत हस्ते.
तर त्याला कोण नाही झालं बाबा, भावाचं भावाला दुःख असते. किती भावाची डोसक्या फोडा फोडा होऊ द्या, तिसऱ्या संग भांडण लागलं की धावल्याशिवाय राहत नाही बाबा. लक्ष्मणाला शर लागला होता शक्तीचा, ते उपडिण्याकरता भगवान विचार करू लागले. आता पुढे काय बोलतात ते ऐका.
शक्ती भेदली हृदयांत, तिसी श्रीरामे लावणी हात, सोय उपडून पात, बहुत वर्जित नाना युक्ती.
तर ती शक्ती म्हणजे लक्ष्मणाला हृदयामध्ये लागल्याच्या नंतर ती शक्तीचा म्हणजे भगवंतानं पाहिलं आणि पाहिल्याच्या नंतर लक्ष्मणाला दुःख झालं त्याला. आता लक्ष्मणाला पाहिल्याच्या नंतर आता भगवान परमात्मा पुढे काय विचार?
शक्ती उपडताची जाण, लक्ष्मणाचा जाईल प्राण. एक म्हणती ऐसे आपण सर्वता जाण न करावे.
तर त्याला भगवंताने विचार केला, आता ही शेर म्हणजे काय झालं, बाण हृदयामध्ये लागलेला आहे. आणि हे जर हे बाण काढाय गेलं तर लक्ष्मणाचा प्राण जाईल. काही लोक म्हणले, रे रामा, तुम्ही म्हणजे हे म्हणजे शक्तीचा बाण आहे, हे उपडण्याचा करू नका, असं त्या ठिकाणी कोण वानरगण बोलला.
बाप कृपाळू रघुपती, त्यांच्या उपक्षुनी नाना युक्ती, शक्ती उपडी निज हस्ते, कृपानुमूर्ती कृपाळू.
तर त्या ठिकाणी भगवंतानं त्या शक्तीकडे पाहिलं, भगवंताला दुःख झालं आणि ती शक्तीच म्हणजे एकदम लगेच शर म्हणजे बाण उपडण्याकरता भगवान परमात्मा काय करू लागले, प्रयत्न करू लागले. पुन्हा काय घडतं ते ऐका.
श्रीरामे लाविताची हात, शक्ती झाली रे हात, लक्ष्मण मारावयाचे सामर्थ्य हात हात होऊन गेले.
तर त्याला भगवान परमात्माला खरोखर दुःख झालं बाबा. माणसानं देवाला आनंद व्हासारखे कार्य केले पाहिजे. हा, देवाला आनंद कशानं होत आहे? ज्या गावामध्ये रामायण आहे, ज्या गावामध्ये देवाचं नाव आहे, चिंतन आहे, सप्ते आहे महाराज लोकांचे, त्या ठिकाणी भगवंताला आनंद होतोय बाबा. येरी वाईट धंदे करणाराचा देवाला जवळ सुद्धा येत नाही. तर आता भगवान परमात्मा त्याला काय करू लागले की एकदम लगेच शक्तीचं म्हणजे बाण लागल्याच्या नंतर पुन्हा प्रकार काय घडतंय?
ब्रह्मोर्ध्वक्ती पुरती, हृदय रुतली ब्रह्म शक्ती, ते श्रीरामेला धरुनी हाती, सौलला युक्ती छेदिली.
तर त्याला भगवान परमात्मा त्या शक्तीला हात लावलाय. हा, शक्ती लावल्याच्या नंतर आता पुढे म्हणजे जी शक्तीचं बाण लागलेलं आहे, ती शक्ती काय करील असा पुन्हा विचार भगवान करू लागले.
शक्ती उपडताची रघुनंदन, ते संधी साधुनी रावण, श्रीरामावरी वरचे बाण, आती दारुण साटोपे.
तर त्याला राजा रावणानं पाहिलं, हाता राम काय झालाय, लक्ष्मणाला या ठिकाणी काय झालं, शक्तीचा बाण लागलेला आहे, त्या कामामध्ये गुंतलेला आहे. म्हणून तेवढी संधी पाहिली पण राजा रावणानं, आता मी काय करीन, या रामावर बाण टाकून रामाला मारीन, असा विचार रावण करू लागलेला आहे.
रावणाचे ता बाण, रामाने तृणा समान, सवाते उठून लक्ष्मण, दे आलिंगन अति प्रीती.
तर ती म्हणजे संधी कोण रावणानं पाहिल्याच्या नंतर बाण त्याला राम सुद्धा काय झाले, सावचित होते. जे बाण आले ते काय करू लागले, राम भगवान परमात्मा त्याला छेदून टाकले. लक्ष्मणाचं आता म्हणजे दूर झाल्याच्या नंतर भगवान परमात्मा काय करतात ते ऐका.
हनुमान सुग्रीवादी जाण पाचारुनी वानरगण श्रीराम सांगे आपण न्यावा लक्ष्मण स्वस्थाना.
तर त्याला हे दुःख पाहून काय केलं भगवंतानं, जगाच्या मालकानं मारुतीला बोललं, सुग्रीवाला बोललं, आणि तुम्ही काय करा, माझा लक्ष्मण या ठिकाणी पडलेला आहे, हा त्याला काय करा, तुम्ही उठून आपल्या ज्या ठिकाणी आपल्या ज्या ठिकाणी बिराड आहे त्या ठिकाणी लक्ष्मणाला घेऊन जा, असे भगवान त्याला बोलू लागले.
ग्रीष्माती चातकाची मेघ निववी जीवनेसी तेवी निवावे लक्ष्मणासी तव रावणासी मी वधीन.
तर त्याला जगाच्या मालकानं सांगतील लक्ष्मणाला काय करा, आता चांगलं निवासस्थानाच्या ठिकाणी ठेवून ठेवा आणि या ठिकाणी राजा रावणाला काय करेन मी आता, हा बाण टाकून त्याच्या वरती असे राहणार नाही, असं भगवान प्रभू रामचंद्राला राग आलेला आहे.
पुंडलिक वरदान विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. राजा रामचंद्र भगवान की जय. पवनसुत हनुमान की जय. श्री गंगाजी बापो नमः.
ऐका, वाचक सूचक श्रोते मंडळी, बाहेरगावचे पाहुणे मंडळी यांनी फराळ करण्याकरता हनुमान मंदिरात हनुमान मंदिरात.
तुकाराम मोर.
यानंतरचे वाचक अशोक महाराज नेरळकर, आनंद महाराज तोंडी आंबा.
एका मिनिटात येऊ झाली पाहिजे असं सांगा. हा मौर्य मंगळ
टाइम
भाऊ बल्ब काढा, मोर लावा, लहान बल्ब.
एलईडी बल्ब बाहेर छोटा लावला तरी चालते पुढे.
छोटा बल्ब लावा, एकच काढून घ्यायच्या, गरमी जास्त व्हायची.
चला वाचक लवकर चला.
आवाज देतील का?
दुसरं कोणी आहे का मोरला?
आनंद महाराज तोंडी आंबा.
फराळाला गेले असतील हो.
बसा हनुमान बसा.